हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये आणि चॅनलमधील एका नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करते. तर खूप दिवसानंतर ना आपला व्हिडिओज येतो, अगदी 6-7 महिन्याच्या नंतर ना व्हिडिओ येतोय. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं आहे की मी एक नवीन सुरुवात केलेली आहे आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने म्हणजे आज मला हे यश भेटलेलं आहे. तर आपण म्हसवडमध्ये पहिल्यांदाच सह्याद्री वन ग्राम गोल्ड ओपन केलेलं आहे. इथे कुठे शॉप नव्हतं, त्याची गरजसुद्धा होती. त्याच्यामुळे आता आपल्याच नगरीमध्ये आपण एक छोटंसं आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर त्याला नक्कीच तुमची साथ असणार आहे, कारण तुमची साथ असेल तरच आपण पुढे जाऊ शकतो आणि जाणार आहेत. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे जे आपले पार्सल आलेले आहेत त्याच्या सर्व काही व्हरायटीज. इथे तुम्हाला सगळ्याच गोष्टी भेटणार आहेत. अगदी कानातल्यापासून मंगळसूत्र, लॉंग मंगळसूत्र, गंठन, नेकलेस, सगळ्या म्हणजे पाहिजे त्या वस्तू तुम्हाला आपल्या शॉपमध्ये भेटणार आहेत. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही शॉपला व्हिजिट द्या. आणि जर तुम्हाला शॉपला व्हिजिट देणं पॉसिबल नसेल तर स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे. तुम्हाला जी गोष्ट हवी आहे त्या गोष्टीचा तुम्ही फोटो पाठवू शकता. आणि किंवा तुम्हाला जर आणखी डिझाईन हव्या असतील आणि डिझाईन पाहायच्या असतील तरीसुद्धा मी तुम्हाला व्हॉट्सअपवर त्या सर्व डिझाईन पाहायला म्हणजे पाठवणार आहे. आणि तसंच आपल्या चॅनलवर तर प्रत्येक वस्तूचे व्हिडिओ, प्रत्येक गोष्टीचे व्हिडिओ येणारच आहेत की आपल्याकडे काय नवीन माल आलेला आहे किंवा जो अवेलेबल आहे त्या मालांचे व्हिडिओ मी डेली तुमच्यापर्यंत पोहोचवत जाणारच आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही आपल्या चॅनलला कनेक्ट राहा आणि छान छान डिझाईन रोज पाहत राहा. तर असं चला पाहूयात आपण की आज नक्की काय काय पार्सल आलेलं आहे आणि त्या पार्सलमध्ये काय आहे ते. तर मी तुम्हाला दाखवत आहे. तर याच्यामध्ये आहेत अंगठ्या. अंगठ्यासुद्धा सर्व साईजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि खूप 100, 150, 200पेक्षा सुद्धा जास्त डिझाईन आपल्याकडे आहे. तुम्ही पाहू शकता, पूर्ण ह्या अंगठ्याच आहेत. त्याच्यामध्येच तुम्हाला 1 ग्राममध्ये बँगल्ससुद्धा आहेत, तुम्ही पाहू शकता. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप साऱ्या व्हरायटीज आहेत. तुम्हाला मी व्हॉट्सअप करेल. आता व्हिडिओजमध्ये जर सगळ्या गोष्टी दाखवायच्या म्हटलं तर काय होणार, व्हिडिओ मोठा होणार आणि तुम्हाला सुद्धा बोरिंग होणार. त्याच्यामुळे मी थोड्या थोड्या गोष्टी तुम्हाला दाखवते. तर नक्कीच तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि तुम्हाला जर आणखी डिझाईन पाहायचे असतील तर सांगितल्याप्रमाणे स्क्रीनवर व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करा. तर आपल्याकडं सामान आलेलं आहे सध्या, तुम्ही पाहू शकता. बँगलसुद्धा खूप सारे आहेत, पूर्ण स्टॉक अवेलेबल आहे. मिनी मंगळसूत्र ते सगळं म्हणजे आपल्याकडे टोटलच गोष्टी भेटणार आहेत. तर याच्यामध्ये मिनी मंगळसूत्र आहे आणि या मंगळसूत्रांची खासियत अशी आहे की तुम्ही हे मंगळसूत्र डेलीसुद्धा वेअर करू शकता. तर इथे आहेत गंठन, इथे आहेत कानातले, तुम्ही पाहू शकता. आणि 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 आणखी इथे आहेत नेकलेस, इथे आहेत राणीहार, इथे आणखी वापस अंगठ्या आहेत, तुम्ही पाहू शकता. अंगठ्याचे खूप खूप आणि खूप सारे डिझाईन आहेत आपल्याकडे. जेंट्स, लेडीज अंगठ्या, सर्व अंगठ्या तुम्हाला इथे भेटणार आहेत. तसंच पाहू शकता तुम्ही सगळ्याच वस्तू, म्हणजे कोणतीच गोष्ट आपल्याकडे नाही अशी नाही, सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या शॉपमध्ये भेटणार आहेत. पॉसिबल असेल तर नक्की शॉपला व्हिजिट द्या. आपल्या शॉपचा ॲड्रेस मी स्क्रीनवर देते आणि व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेलाच आहे. तर तुम्हाला आणखी काही शंका असेल तर सांगा. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची म्हणजे आपल्याकडे तुम्ही जो पण दागिना खरेदी करणार आहे त्या दागिन्याला आपल्याकडेच पॉलिश भेटणार आहे. तुम्हाला पॉलिशसाठी टेन्शन घ्यायची गरजच नाही. त्याच्यामुळे खूप म्हणजे विश्वासाने तुम्ही आपल्याकडे कोणती गोष्ट खरेदी करू शकता. आपल्या विश्वासाचं दालन घर म्हणजे सह्याद्री वन ग्राम ज्वेलर्स. तर नक्कीच आपल्या वन ग्राम ज्वेलर्सला भेट द्या. Thank you, धन्यवाद. खूप सारा सपोर्ट करा, कायम पाठीशी राहा आणि खूप सारे आशीर्वाद द्या. तुमच्या आशीर्वादानेच मी नवीन म्हणजे व्यवसायाला सुरुवात केलेली आहे आणि तुमची साथ असेल, सपोर्ट असेल तर नक्कीच हा व्यवसाय आणखी सुद्धा मी मोठा बनवू शकेल. तर असं हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.